वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्यास शहरातील नागरिकांना दररोज स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचे काम करेल, असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केला. कुंभमेळाव्याच्या नावाखाली तोडण्यात आलेली झाडे पुन्हा लावून पर्यावरणाचा समतोल राखण्यात येईल. तसेच भविष्यात कुंभमेळावा नाशिक शहराबाहेर स्वच्छ आणि नियोजित पद्धतीने घेण्याचे प्रयत्न केले जातील. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुजात आंबेडकर नाशिकमधल्या सभेत बोलत होते. ते पुढे म्हणाले की शहरातील खराब झालेल्या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करून वाहतूक कोंडीची समस्या कायमस्वरूपी सोडवली जाईल. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने प्रत्येक प्रभागात सुसज्ज आरोग्य केंद्र उभारण्यात येईल. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे दुर्व्यवस्थेत गेलेल्या शाळांचा सर्वांगीण विकास करून विद्यार्थ्यांना दर्जेदार व मोफत शिक्षण देण्याचे काम वंचित बहुजन आघाडी करेल. नाशिक शहराचा समतोल, पर्यावरणपूरक आणि सर्वसामान्यांचा न्याय देणारा विकास हाच वंचित बहुजन आघाडीचा अजेंडा असल्याचे त्यांनी नमूद केले.
आणि तेच बोलत असताना वंचित बहुजन आघाडीच्या तमाम उमेदवारांच्या तर्फे मला आपल्या सर्वांना आश्वासन द्यायचंय की दररोज प्रत्येकाच्या घरी स्वच्छ पाणी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी नाशिकमध्ये करणारे सत्तेमध्ये आल्यानंतर. त्यानंतर कुंभ मेळाव्याच्या नावाखाली जी झाडं तोडण्यात आली होती ती झाडं परत लावून एकदा कुंभ मेळावा नाशिकच्या बाहेर न्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडी नक्कीच करेल. त्याचबरोबर आपल्या इकडे जी रस्त्याची परिस्थिती बिघडली ती रस्ते दुरुस्त करून नाशिक मधल्या ट्रॅफिक कोंडीचा एकटा मार्ग काढणार हे वंचित बहुजन आघाडी आपल्या सर्वांना आश्वासन देतं. आणि त्याचबरोबर प्रत्येक वॉर्डामध्ये एक आरोग्य केंद्र आणि सगळ्यांना दर्जेदार हॉस्पिटल रुग्ण सेवा सरकारी हॉस्पिटलमध्ये देण्याचं आश्वासन आपल्याला देतो. आणि त्याचबरोबर आपल्या वॉर्डातली जी महानगरपालिकेची शाळा आहे ज्याची अवस्था रखडली गेलेली त्या शाळेचं पुनर्वसन करून डेव्हलपमेंट करून त्या शाळेमध्ये आपल्या लेकरा बाळांना इंग्लिश मध्ये मोफत शिक्षण देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आल्यावर नक्कीच करणार आहे.